आपण पाहत आहात national circle news.
भक्तांच्या हाकेला धावून तारणारी एकदरा येथील स्वयंभू जगदंब पार्वती माता मंदिर येथे शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ तसेच विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन घेतले जातात. अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील एकदरा येथील अतिप्राचीन पुरातन ऐतिहासिक जगदंबा पार्वती माता मंदिर आहे. अतिप्राचीन काळापासून पंचक्रोशीत नव्हे तर जिल्ह्यात व विदर्भातही ओळखले जाते. ते हेच तीर्थस्थान भाविकांना श्रद्धास्थान. फक्त संकटात सापडला तर हाकेला धावून जाणारी स्वयंभू जगदंबा पार्वती माता धावून येते अशी भक्तांची श्रद्धा आहे. दरवर्षीला शारदीय नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यामध्ये हरिभक्त पारायण एकनाथ महाराज अचलपूर यांचे देवी भागवत पारायण, गर्भा नृत्य, गावातील व बाहेरून येणाऱ्या मंडळाचे भजन असे विविध कार्यक्रम साजरे करण्यात येतात व रात्री पहाटे तीन वाजतापासून पंचक्रोशीतील भाविकांचा फार मोठ्या प्रमाणात जनसागर लोटतो. अशी निसर्गरम्य परिसरातील शोभा अवर्णनीय आहे. तरी बाहेरून येणाऱ्या भक्त भाविकांनी शांततेत दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन एकदरा ग्रामस्थ व संस्थेच्या विश्वस्तांकडून केले जात आहे. national circle news प्रतिनिधी निलेश गायधनीसह मुख्य संपादक प्रताप गवई.